खासदार उदयनराजेंचं नाव भाजपच्या उमेदवारी यादीतून वगळल्यानं उदयनराजे समर्थक संतापले. सातारा सर्किट हाऊस बाहेर उदयनराजे भोसले समर्थकांची वाढली गर्दी. उदयनराजे समर्थक राजीनामा देण्याच्या तयारीत. खासदार उदयनराजे भोसले यांना सातारा लोकसभेसाठी उमेदवारी देणार असं आश्वासन भाजपच्या अनेक बड्या नेत्यांनी खासदार उदयनराजे भोसले आणि त्यांच्या समर्थकांना दिलं होतं. मात्र अद्यापही त्यांचं नाव उमेदवारीच्या यादीत न आल्यानं आता खासदार उदयनराजे भोसले यांच्या समर्थकांचा बांध फुटलाय. ते चांगलेच संतापले. त्यामुळे खासदार उदयनराजे भोसले यांना भाजपने तात्काळ उमेदवारी जाहीर करावी, अन्यथा समर्थक वेगळी भूमिका घेतील आणि पदाचे राजीनामे जाहीर करतील असं मत सर्वांनी माध्यमांच्या समोर बोलताना व्यक्त केलं. तर खासदार उदयनराजे भोसले यांचे समर्थक पत्रकार परिषद घेऊन मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत असून अशी चर्चा देखील साताऱ्यात वाऱ्यासारखी पसरली आहे. शेकडो कार्यकर्त्यांनी सातारा सर्किट हाऊसवर एकच गर्दी केली आहे. अचानकच सातारा सर्किट हाऊस येथे खासदार उदयनराजे भोसले यांच्या समर्थकांची वाढत चाललेली गर्दी पाहून सातारा पोलिसांनी सावध पवित्रा घेत या परिसरात पोलीस यंत्रणा तैनात केली आहे. भाजपने जर खासदार उदयनराजे भोसले यांना लोकसभेची उमेदवारी डावलली तर खासदार उदयनराजे भोसले आणि त्यांचे समर्थक कोणती भूमिका घेणार याकडेच आता सर्वांचं लक्ष लागून राहिलंय.
की औरंगजेबाची औरंगजेबानं शिवाजी महाराजांची जी अवस्था केली की तिसऱ्या लाईनीत उभं केलं आणि त्यांची अवहेलना केली, तशा पद्धतीनं भाजपनं आज उदयन महाराजांची अवस्था केलेली आहे. आज तिसरी यादी जाहीर होणार आहे तर यांच्या नावाची अजून घोषणा केलेली नाही. अशा पद्धतीच्या अनेक ज्या आमच्या भावना होत्या, ह्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या भावना आहेत, त्या पद्धतीने सगळ्या व्यक्त केलेल्या आहेत. जर उद्या भविष्यात ह्यांनी जर आजही आज त्यांनी जर उमेदवारी जाहीर केली नाही तर उद्या सगळे उदयन महाराजांचे जेवढे जिल्ह्यातले कार्यकर्ते असतील, जेवढे पदाधिकारी असतील, जेवढे पक्षाचे राजीनामे असतील, ती राजीनामा देण्याची तयारी
पक्षाचा राजीनामा राजीनामा.
उद्याच्याला एक एक मिनिट, उद्याच्याला ह्या परिस्थितीवर आता आपण इथं था- इथे थांबलोय की जिल्ह्यातल्या कुठलाही पदाधिकारी असो, तो कुणी असो, उद्याच्याला दहा वाजता त्यांना शिवतीर्थावर यायचं, राजीनामा
सगळ्यांनी ठेवलेली आहे.
राजीनामा सकट.
घेऊन. फुकट यायचं नाही त्यांनी. महाराजांचे आपण कार्यकर्ते आहोत, तिकीट मागायला आपण काय भिकारी नाही यांच्याकडं. काय कारण नाही तिकीट मागायची कुणाला. आज फक्त महाराज आणि महाराजांच्या नावाखाली तेरा ते इतके वर्ष मतदान घेतात ते, आणि आज तेरा वर्ष त्याला तिकीट मागायची वेळ येते. ही निर्लज्जपणाचा कळस घातलेला आहे.
उमेदवारी जर जाहीर झाली नाही तर भाजपचे महाराजांना मानणारे सगळे जिल्ह्यातले पदाधिकारी असतील, त्या भाजपचे सगळेजण राजीनामा देतील
नाही, नाही, देणारच आहे उद्याला, द्यावेच लागेल त्यांना.
यावंच लागेल आत्ताच्या घडीला.
आणि ती तयारी आज पूर्ण झालेली आहे. उद्या सकाळी दहा साडेदहा वाजता सर्व कार्यकर्ते आज शिव म्हणजे आपल्या शिवतीर्थावर पोहे नाक्यावर जमतील.
त्याच्यापेक्षा काय?